सर्वांना श्री स्वामी समर्थ शिव गोरक्ष आदेश. आज मी तुम्हाला वीर कंगन काय याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे, महाराज वीर कंगनावरती तुम्ही माहिती द्या. तर अनेक ठिकाणी वीर कंगनाबद्दल माहिती देत आहेत. मी थोडक्यात देणार आहे तुम्हाला, ती व्यवस्थित ऐकायची आहे तुम्ही. बघा, वीर म्हणजे योद्धा, यूर म्हणजे ताकदवर, वीर म्हणजे सामर्थ्यवान. बघा, हनुमंताला पण वीर मानलं गेलेलं आहे, गरुडाला पण वीर मानलं गेलेलं आहे. जे तुमचं रक्षण करतो, जे धर्माचं रक्षण करतो, अधर्माचा विनाश करतो, त्याला वीर असं म्हटलं गेलेलं आहे. वीरांना कुठलंही कार्य अशक्य नसतं, ते शक्य असतं, म्हणून त्याला वीराची उपमा अशी दिलेली आहे. तर त्याच्याबद्दलच मी तुम्हाला अनेक सांगणार आहे. बघा, बऱ्याच लोकांचं म्हणणं असं असतं, आम्हाला वीर साधना करायची आहे, वीर कंगन सिद्ध करायचं आहे. बोलायला सोपं आहे, करणं खूप अवघड आहे. वीर कंगन एक कड्यासारखं असतं. बघा, महिलेचं कंगन कसं असतं, असं गोल असतं, त्याच्यावर अनेक काटे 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 असतात. मग त्याच पद्धतीने वीर कंगन हे गोल असतं, त्याच्यावरती अनेक वीरांची स्थापना केली जाते, वीरांचं आव्हान केलं जातं मंत्रोच्चाराने, आणि ती वीरांची शक्ती गुप्त रूपाने त्याच्यामध्ये समावित होते, म्हणून त्याला वीर कंगन असं म्हटलं गेलेलं आहे. मग ते बावन वीर त्यांचं आव्हान करून, त्यांचा मंत्रोच्चार करून त्यांना त्याच्यावर स्थापित केलं जातं. काही लोक हातात घालतात, काही लोक देवाऱ्यात ठेवतात पूजनासाठी. आणि काही लोकांचं कसं असतं, कोणाला बाबा बनायचं असतं, कोणाला भगत बनायचं असतं. प्रत्येकाला वाटतं कोणतरी माझ्या पाया पडावं, कोणतरी मला मानावं, मग कुठेतरी चार गोष्टी सिद्ध करायला पाहतो तो. आता त्याचा खेळ केला आहे लोकांनी. सगळेजण पैसे कमवायच्या भानगडीत पडलेत. मला सगळं माहिती आहे, तो बोल मला माहिती आहे, तो बोलून त्याला माहिती आहे. हे सगळं आता थोतांड चालू आहे, नाटकं चालू आहेत, याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. आता तुमची इच्छा आहे म्हणून मी माहिती देतोय, पण हे माहितीपुरतंच मर्यादित ठेवा, बाकी त्याला काही महत्त्व नाही. तुमच्या इष्टदेवताला खूप महत्त्व आहे, ज्याला तुम्ही मानता त्याला खूप महत्त्व आहे. म्हणून हे जे बावन वीर आहेत ना, बघा, हे भैरवाच्या जे अष्टभैरव आहेत, जे अष्टरुद्र आहेत, जे महादेवानी त्यांच्यापासून महादेवापासून यांची उत्पत्ती झालेली आहे आणि जे महाकालीच्या अधीन आहेत, जे अष्टभैरव, त्यांचे हे गण मानले गेलेले आहेत, हे त्यांचे रक्षक मानले गेलेले आहेत, हे बावन वीर. आणि हे बावन वीर आणि अष्टभैरव हे महाकालीचे रक्षक मानले गेलेले आहेत, हे महाकालीचे गण मानले गेलेले आहेत.
ज्या ज्या वेळेस कुठे अधर्म होतो त्या त्यावेळेस धर्मासाठी उभे राहणारे महावीर मानले गेलेले आहेत. म्हणून त्याच्यामध्ये वीरांमध्ये एक हनुमंत पण येतो. पण हनुमंत हा रुद्र आहे, हा वीरांचा वीर आहे, महावीरांचा वीर आहे, रुद्रांचा रुद्र आहे, म्हणून त्याला शिवरूप असं म्हटलं गेलेलं आहे. बघा, शाबरी विद्येमध्ये नाथांमध्ये हनुमंताला खूप महत्त्व दिलेलं आहे. जे हनुमंताला कार्य सोपवले ते हनुमंतराया करत असतो. आणि इतकं सामर्थ्य हनुमंताजवळ तर अख्ख्या ब्रह्मांडामध्ये अनेक देवता, मग तो कुठलाही देव असू द्या, त्यांच्यापेक्षाही सामर्थ्यवान हनुमंताला म्हटलं गेलेलं आहे. म्हणून अनेक ठिकाणी हनुमंताची मंदिरं आहेत, त्यांचं पूजन होतं. कारण हनुमंत हे वीरांमध्ये एक आले तरी ते रुद्र आहे, म्हणून त्यांची पूजा अर्चना होते. आणि अनेक लोकांचं एक मत आहे, आम्हाला वीरकंगण सिद्ध करायचं आहे, आम्हाला वीरांकडनं कामं करून घ्यायची आहेत. बघा, ज्यावेळी वीरकंगण सिद्ध करायचं असतं ते स्मशानात जाऊन करावं लागतं. अनेक लोक हे तांत्रिक, हे तंत्रामध्ये येतं, हे तांत्रिक दृष्टिकोनाने करावे लागतात, म्हणून याला स्मशानात जाऊन करावं लागतं. आणि ही तामसी शक्ती असल्यामुळे त्याचा मंत्रोच्चार सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. आणि जर चुकून पण जो साधक घाबरला त्याचा मृत्यू पण होऊ शकतो. कारण हे सगळे वीर उग्र आहेत, हे काय खेळ नाही आहे. त्याच्यामुळे यांची साधना करणं पण तितकं सोपं नाही आहे आणि ते वीरकंगण पण सिद्ध करणं सोपं नाही आहे. हा, देवाऱ्यात तुम्ही असं पूजायला ठेवू शकता त्याला, पण सिद्ध करणं सोपं राहिलेलं नाही. लोक बोलतात आमच्याकडे सिद्ध आहे, आम आम्ही तमोकन आहे, काय सब झूट आहे. हे काय सोपं आहे का? इतक्या वर्ष आम्ही साधनेत घालवली, पण या गोष्टींना आम्ही जास्त महत्त्व नाही दिलं. आम्ही फक्त दत्तात्रय भगवान आलं लक्षामध्ये, तर इष्टदेवतेला जास्त महत्त्व देतो मी आणि नाथांना. आणि नाथांपुढे कोणच नाही आहेत. हे फक्त काय तांत्रिक मांत्रिक काही छोटे मोठे साधक हे प्रसन्न करायला बघतात आणि कुठेतरी मोठेपणा करायला बघतात, आणि ते होत पण नाही तसं. मग त्यांचीच हानी होती त्या गोष्टीने. बघा, भूत, पिशाच, प्रेत, राक्षस, किन्नर, गंधर्व, देवता यांच्यापेक्षा वरच्या जी वरची श्रेणी आहे ह्या बावन्न वीरांना ती श्रेणी मान्य मान्यता दिलेली आहे, म्हणजे हे त्यांच्यापेक्षाही वरती आहेत. पण ते तेवढे सोपे आहेत का तुम्हाला सिद्ध करण्यासाठी? नाही. म्हणून ते वीर कंगन त्याच्यावर फक्त आव्हान केलं जातं, त्याच्यावरती बावन्न वीरांची चिन्ह काढली जातात आणि ते गुप्त रूपामध्ये ती शक्ती येऊन त्याच्यामध्ये बसते.
आणि मग काही लोक हातात घालतात, काही लोक देवाऱ्यात ठेवतात, काही शायनिंगसाठी हातात घालतात, त्याला काहीही महत्त्व नाही. त्यापेक्षा आपल्या आपल्या इष्टदेवताची सेवा केली तर उत्तम आहे. तर इष्टदेवतच तुम्हाला मोक्ष प्राप्त करतो. ह्या युगामध्ये त्याला महत्त्व नाही. जो उच्च कोटीचा साधक आहे तो याच्या पलीकडे गेलेला आहे, या साधनेच्या पलीकडं. ते बावन वीर आपोआप त्याला प्रसन्न होतात, करायची पण गरज लागत नाही. का ते स्वतःहून त्याच्याजवळ येतात त्या त्याच्या इष्टदेवतेच्या कृपेने. कारण त्याच्या हातातनं चांगलं कार्य करायचं असतं, वाईट कार्य करायचं नसतं. काही लोक वाईट कार्य करण्यासाठी त्या बाव बावन वीर मग आपले गुलाम झाले, मग ते आपलं ऐकतील. अहो ते तुमचे गुलाम होतील का? जे महाकालीचे दूत मानले गेलेले आहेत, महाकालीच्या अधीन आहेत, जे महाकालीचे रक्षक आहेत, ते तुमच्या अधीन होतील का? कुठल्या जगामध्ये जगताय तुम्ही? हा भ्रम पहिला डोक्यातनं काढायचा वीरांचा. वीर आहेत, ते सामर्थ्यवान आहेत, ते आपली कामही करतात, पण ते कोणासाठी येतात? जो उच्च कोटीचा साधक आहे त्याच्यामध्ये कुठल्याही सिद्धीची अपेक्षा नाही आहे, त्याला कुठला हव्यास नाही आहे साधनेमधला. या मला कुठले बाबा बनायचं आहे, भगत बनायचं आहे, मला लोकांना लोकांचं वशीकरण करायचं आहे, लोकांचं मारण करायचं आहे, लोकांचं उच्चाटन करायचं आहे, संमोहन करायचं आहे, याच्यासाठी बावन वीरांची वापर बावन वीरांची साधना केली जाते आणि यांचा वापर होतो. लोकांना वाटतं हे आमचे गुलाम झाले. गुलाम नाही, तुमचा अंत करतील ते. हा खेळ नाही आहे. अध्यात्म मार्ग खूप गूढ आहे आणि खूप अवघड आहे. त्यापेक्षा या सिद्ध्यांच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपल्या आयुष्याची बरबादी होते त्याच्याने. येते का लक्षामध्ये? म्हणून याच्या भानगडीत पडायचं नाही. हे रुद्रांसंगती असतात, अष्टरुद्र आहेत, यांच्या संगती असतात. यांचे बोलतात ना, तुम्ही असंच समजा हे यांचे रक्षक, यांचे शिष्यच आहेत असंच समजा. म्हणून या गोष्टींच्या भानगडीत पडण्यापेक्षा तुम्ही रुद्रांची सेवा केली तर उत्तम आहे, म्हणजे त्या महादेवाची. बघा भगवद्गीतेत स्पष्ट सांगितलेलं आहे, जो भूत पिशाचर अनेक काही राक्षस, अनेक काही चेडे गोटे, अनेक काही जे तामसी शक्तींची शक्तींची जो पूजा अर्चना करतो तो तो त्याच योनीत जातो. तुम्ही वाचा, तुम्हाला कळेल. आणि जो ईश्वराची सेवा करतो म्हणजे भगवंताची, जो मूळ ब्रह्म आहे म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ आणि नाथ, त्यांची उपासना करतो, त्याला मोक्ष आणि मुक्ती मिळवली जाते. तुम्ही बारा बावन्न वीरांची साधना केली तर तुम्हाला पिशाच्च योनी प्राप्त होणार आहे शंभर टक्के. कारण ती ताम तामसी शक्ती आहे, ती अघोर शक्ती आहे. तिच्या भानगडीत पडण्यापेक्षा, इकडे तिकडे भटकण्यापेक्षा तुमचा मृत्यू झाला तर सम स्मशानातच तुम्ही भटकत राहणार.
त्या गोष्टींच्या भानगडीत पडू नका. हा खेळ झालेला आहे. अनेक लोक ते बांगड्या आणतात कंगनासारख्या, वीर कंगन म्हणून दाखवतात लोकांना, अष्टकंग अष्टधातूचं बनलं जातं ते आणि त्याच्यावर स्थापना करते, मी सिद्ध करून देतो, तो बोलतो मी सिद्ध करून देतो, मग पैशाची मागणी करतात, माणूस अडकला जातो आणि काही त्याचा उपयोग होत नाही. आता या कलियुगात शक्य नाही राहिलं बाबांनो, माझं तळमळीचं मत आहे तुमच्यासाठी, हे शक्य नाही राहिलेलं आहे. हाच लोकांचा भ्रम आहे, आम्ही काहीतरी काहीही होत नाही. जोपर्यंत तुमचे कर्म आहेत त्याचा प्रभाव कमी होत नाही तोपर्यंत तुमची सुधारणा कधीच होणार नाही. त्यासाठी सत्कर कर्म कर्म करा, चांगली कर्म करा, इष्ट ईश्वराचं नाम घ्या, तुमचा कुठला आवडता दैवत असेल या माझ्या स्वामी महाराजांचं नाम घ्या, त्याच्यातनं हळूहळू हळू तुमचे सगळे मार्ग मोकळे व्हायला लागतात. नामाचा महिमा या कलियुगात खूप मोठा आहे. आलं लक्षामध्ये? आम्ही ही तंत्रामधले असूनही आम्ही पण नामच घेतो, कारण या गली या कलियुगात तंत्र आता शक्य नाही आहे, तेवढं सोपं राहिलेलं नाही. कारण की जो साधक आहे त्याचं आचरण शुद्ध असावं लागतं, त्याचा अहंकार, मीपणा, मद, मत्सर सगळ्या गोष्टी नसाव्या लागतात, तरच या गोष्टी त्याला अवगत होतात. आणि तो स्वतः वीर पाहिजे तर या साधनेतनं तो सफल होईल, अन्यथा होणार नाही. आणि तो घाबरला तर त्याचा कसला वीर? मग ते बोलतात ना, उंदरासारखी त्याची अवस्था, त्याचा मृत्यू होणार. म्हणून अशा गोष्टींच्या भानगडीत पडायचं नाही. आलं लक्षामध्ये? म्हणून वीरांना हे बोलतात ना, एक क्षत्रियासारखं मानलं गेलेलं आहे. म्हणजे मान कापली तरी झुकणार नाही, समोरच्याला मारणार म्हणजे मारणारच, असं वीराचं महत्त्व आहे. तुमचं रक्षणही करतो, तुमच्या गावाचंही रक्षण करतो तो, तुमच्या आजूबाजूला बाजूवाल्यांचं पण रक्षण करतो. याला वीर असं म्हटलं गेलेलं आहे. अनेक ठिकाणची वीरांची स्थापना असते, काही ठिकाणी वीरांचं मंदिर असतं, काही लोक वेगळ्या पद्धतीने साधना करतात. काय गरज आहे मला हेच समजत नाही. तुमचं आयुष्य किती, तुम्ही जगणार किती, तुम्ही राहणार किती हेच कळत नाही आहे. याच्यामध्ये व्यर्थ वेळ तुमचा घालवताय सिद्ध्या प्राप्त करण्यासाठी. त्यापेक्षा ईश्वराचं नाम घ्या, भगवंताचं नाम घ्या, श्री स्वामी समर्थ म्हणा, शिव गोरक्ष म्हणा. अहो तुम्हाला मोक्ष मुक्ती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये. पण आता लोकांच्या बुद्धीच्या पलीकडे, लोकांना वाटतं लोक हे ऐकत नाहीत, प्रबोधन ऐकायला नको त्यांना, त्यांना प्रवचन ऐकायला नको, त्यांना तंत्रमंत्र खूप आवडतात. मग त्याच्यातनं काय उपाय भेटेल काय? अहो उपाय एकदम सोपा आहे, नाम. नामात तुम्ही नाम तर घेऊन बघा. श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाम सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास, गोरक्षनाथांचं सकाळी पंधरा मिनटं, संध्याकाळी पंधरा मिनटं, जोरामध्ये मोठ्याने टाळ्यांच्या गजरामध्ये सामूहिक घरच्यांनी सगळ्यांनी बसून नाम घ्या. बघा घरातली वाईट अदृश्य शक्ती निघून जाते आणि चांगल्या शक्तीचा वास निर्माण होतो. हे अनुभव आहेत लोकांचे. लोकांना वाटतं प्रत्येक गोष्ट तंत्रातनच घडते, असं नाहीये. तुम्ही करा तर तर तुम्हाला समजेल.
आता हे बावन वीर आता ज्यांनी ज्यांनी आणले त्यांच्याच घरात जाऊन बघा आहे का सुख शांती मानसिक आत्मिक समाधान आहे का? हे फक्त फसवायचे धंदे आहेत लोकांना. बावन बावन वीर सत्य आहे, सगळं सत्य आहे, कंगन पण सत्य आहे, सगळं सत्य आहे. पण आता खेळ मांडला याचा ना, धंदा केलाय लोकांनी, धंदा. येते का लक्षात तुम्हाला? काही महत्त्व नाही याला, हे कंगन फिंगन काय महत्त्व नाही त्याला. त्या उच्च कोटीचा साधक, ते साधकच वापर वापर करू शकतो. जो सिद्ध झालेला आहे, जो चांगलं कार्य करतो, जो त्याचा चांगला उपयोग करतो लोकांच्या हितासाठी, स्वतःसाठी नाही, लोकांच्या हितासाठी. त्या कंगनाचा पैशासाठी वापर करत नाही, मला पैसे द्या मी तुमचं काम करतो, याला महत्त्व नाही. तरच ते कंगन काम करतं, अन्यथा करत नाही, नाहीतर तुमचा विनाश करतं ते. बावन वीर कमी समजू नका, ती काय थातुर मातुर शक्ती नाही आहे, खूप मोठी शक्ती आहे. म्हणून तिचा उपयोग चांगला करता यायला पाहिजे, तरच हे बावन वीर प्रसन्न होतात, अन्यथा होत नाही. ते पण गुप्त नवरात्रीच्या दिवशीच त्याची साधना गुप्त केली जाते, कोणाला न सांगता, फक्त गुरु सानिध्यात बसूनच करावी लागते, गुरूंना विचारूनच करावी लागते. असं कोणी उठसूट साधना करू शकत नाही, त्याचा शंभर टक्के मृत्यू होणार घाबरून. ते कुठल्या रूपात येतील, कसे येतील, काय तुम्हाला माहिती. पहिली बार तर येणार पण नाही, कारण माणूस स्मशानात गेला तर पहिलाच तिथं जायच्या आधीच त्याच्या मनात भय बसतं, तो साधना कधी करणार ती गोष्टीची, होऊच शकत नाही त्याच्याकडनं ती साधना. त्यापेक्षा तुम्ही तुमच्या इष्टदेवताचं नाम घ्या, महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. किती सुंदर नाव आहे का नाही? या नामात केवढी ताकद आहे. अहो जन्म तर मूल टाळ्या वाजवायला लागतं, दोन चार दिवसाचं मूल डोळे उघडून पाहायला लागतं असं एक दिवसाचं मूल पण. अरे स्वामींच्या नामात एवढी ताकद आहे. ओम शिव गोरक्ष जय शिव गोरक्ष, ओम शिव गोरक्ष जय शिव गोरक्ष, हे नाम घ्या बघा किती ताकद आहे याच्यामध्ये. पण नाही घ्यायचं आम्हाला, आम्हाला असंच पिशाच्चवनीत जायचंय, भटकायचंय वन वन. त्याला आम्ही तरी काय करणार, मी तरी काय करणार. माझं सत्य सांगायचं काम आहे, ऐकणं ना ऐकणं हे तुमचं काम आहे. घ्या नाम घ्या, तुम्हाला अनेक ठिकाणी गुगलवर माहिती मिळेल, यूट्यूबवर माहिती मिळेल. धंदा करून टाकला याचा, पूर्ण धंदा करून टाकलाय. काही बोलतात, मनात येईल ते बोलतात, हे असं आहे ते तसं आहे, हे अमुक आहे तमुक आहे, तुम्ही हे करा, तो खोटा बोलतो, हा सत्य बोलतो, तो अमुक बोलतो, तो तमुक बोलतो, कोण खरं बोलतो कोण खोटं बोलतो ते ईश्वराला माहिती, त्या स्वामी समर्थांनाच माहिती. आलं लक्षामध्ये? म्हणून एक वीर कंगन फिंगन याच्या भानगडीत पडण्यापेक्षा कष्ट करा, कष्ट करा आणि कष्टाने जो पैसा मिळेल तो खरा श्रेष्ठ मानला गेलेला आहे आणि त्याच्याच मागे ईश्वर आणि भगवंत असतो. हे ते लक्षामध्ये. तुम्हाला करायचं तर तुम्ही करू शकता. बघा मी साधना नाही सांगणार तुम्हाला ना, बावन वीर कसे प्रसन्न करणार हे पण सांगणार नाही, कारण माणूस त्याचा गैरउपयोग करतो. पण तुम्हाला जी माहिती दिली ती तुमच्यापुरती खूप महत्त्वाची आहे.
आणि दोन चार वीरांची मी तुम्हाला नाव सांगतो. बघा, वीर वीरांची नावं तर बावन्न वीर आहेत, पण एवढे सांगायला आपल्या वेळ नाही, व्हिडिओ थोडक्यात बनवायचा आहे. म्हणून क्षेत्रपाल वीर मानला गेलेले, क कपिल वीर मानला गेलेले, बटुक वीर मानला गेलेले, नृसिंह वीर मानला गेलेले, गोपाल वीर मानला गेलेले, भैरव वीर मानला गेलेले, गरुड वीर मानला गेलेले, महाकाल वीर मानला गेलेला आहे, कालवीर मानला गेलेला आहे आणि सुवर्णवीर मानला गेलेला आहे आणि बटुक वीर पण मानला गेलेला आहे, पितृवीर वीर पण मानला गेलेला आहे. हनुमंताला पण वीर असं म्हटलं, पण हनुमंत यांची श्रेणी सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ मानली गेलेली आहे. कालभैरव पण वीर मानला गेलेला आहे, रुद्रवीर पण मानला गेले. असे त्यांची नावं आहेत ही प्रकार. आता एवढं सांगायला तर वेळ पुरणार नाही. हे प्रत्येक वीर आहेत ना, हे तुमच्या कामासाठीच येतात, तुमच्या उपयोगासाठीच येतात. त्यांना गुलाम करायचा हा भाव पण मनात ठेवू नका. गुलाम बिलाम, अरे ज्या ईश्वराचे गण आहेत त्यांना तुम्ही गुलाम करायला बघता, आज ना उद्या ते तुम्हाला गुलाम करणार, तुम्हाला मृत्यू पिशाच्याच्या योनीत घेऊन जाणार, ते त्याचा गैरउपयोग करणार तर तुम्हाला पण मृत्यूच्या अधीनच घेऊन जाणार ते. याचं लक्षात मी काय म्हणतोय, म्हणून त्या भानगडीत पडण्यापेक्षा भगवद्गीतेत सरळ लिहिलेलं आहे, भूत पिशाच हे जे काय किन्नर जे काय आहे साधना, ब्रह्मराक्षस साधना, अमुक तमुक, हे ज्या काय गोष्टी आहेत तन तांत्रिकामधल्या, ज्या अघोरी प्रकारातल्या, जो ही ही जी साधना करतो तो त्याच योनीत जातो. हे शंभर टक्के बरं का, काळ्या दगडीची पांढरी रेघ आहे. ईश्वरापेक्षा तर कोण मोठं नाही ना, भगवद्गीतेपेक्षा तर कोण मोठं नाही आहे. मग एवढं लक्षात ठेवा. त्यापेक्षा सात्विक साधना करा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. कशाला काय कुठे जायची गरज आहे तुम्हाला? आलं लक्षामध्ये? आता जे मी बोललो तुमच्या लक्षात आलंच असेल. मी थोडक्यातच तुम्हाला त्या वीराची माहिती सांगितली आणि थोडक्यातच कंगनाची माहिती सांगितली. कंगन म्हणजे काय एवढं हे काही नाही आहे, लक्षात ठेवा. बरेच लोक आता तर बरेच लोक बोलते ना, असं कुठं असतं का महाराज, तसं कुठं. अरे सगळ्या गोष्टी सत्तेत मी नाही बोलत, पण याचा खेळ केला आहे लोकांनी, काही उपयोग होत नाही याचा. त्यापेक्षा तुमच्या इष्टदेवाचं नाम घ्या, साधना करा, गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ भक्तिसार पारायण करा. जे आपलं शरीर पोकळ आहे ते भरून येईल आणि आपल्याला मोक्षाची मोक्षाचं द्वार मिळेल आणि न कळत तुमची कामं अशीच होतील न मागता. एवढी ताकद आहे स्वामी महाराजांमध्ये, दत्तनामामध्ये, नाथांमध्ये. घ्या तर करून तर बघा, मग समजेल. असो, जे मी सांगितलं असेल तुमच्या लक्षात आलं असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.